तुम्ही असा कधी क्षण अनुभवलाय का, ज्याने तुमच्या अंगावर अक्षरशः काटा आणला असेल? आज आपण असाच एक थरारक व्हिडिओ पाहणार आहोत, ज्यामध्ये एका साध्या दिसणाऱ्या पण अत्यंत धाडसी महिलेनं दाखवलेल्या धैर्यानं, तिच्या धाडसानं सर्वांनाच थक्क करून सोडले. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय की एका उंचच उंच धबधब्यावर वरच्या बाजूला एक लहान मुलगा अडकलेला दिसतोय. त्याचे दोन्ही हात धबधब्याच्या कडेला घट्ट धरून आहेत. परिस्थिती अशी आहे की त्याने जर हात सोडले तर तो सरळ त्या प्रचंड उंचीवरून खाली कोसळणार आहे आणि त्याचं काय होईल हे विचारायलाच नको. ती क्षणभराची थरारक अवस्था पाहून देखील मन सुन्न होते. पण या बिकट परिस्थितीत एक साधी दिसणारी महिला तिथे धावत येते. ती त्या मुलाला घट्ट धरते, त्याला सांभाळून ठेवण्याचा प्राणांतिक प्रयत्न करते. तिला माहिती आहे की जर तिच्याकडून थोडीशी देखील चूक झाली तर त्या मुलासह ती देखील खाली कोसळू शकते. तरीसुद्धा ती घाबरत नाही. ती दोघांचे प्राण वाचवण्यासाठी जीवाचा आटापिटा करताना दिसते. तिच्या या धाडसाने उपस्थित असलेल्या साऱ्यांच्याच मनात कौतुक आणि आदर निर्माण होतो. काही वेळातच तिथे लोक गोळा होतात आणि जो तो आपल्या परीने मदत करण्याचा प्रयत्न करतो. सामूहिक प्रयत्नांच्या जोरावर शेवटी त्या मुलाला आणि त्या महिलेला सुखरूपरित्या धबधब्याच्या कडेतून बाहेर काढलं जातं. दोघेही सुरक्षित आहेत. पण त्या थरारक क्षणांचे साक्षीदार झालेले सगळेजण मात्र स्तब्ध झाले. मात्र आजही ती महिला कोण होती हे कोणी सांगू शकलं नाही. काहींना वाटतं ती मुलाची आई असेल, तर काहींना ती त्याची बहीण वाटते. तर ती कोण होती काही कळलं नाही, पण तिच्या त्या धाडसाला आज सर्वजण सलाम करत आहेत. तिच्या या धाडसाबद्दल, शौर्याबद्दल नक्कीच एक शेअर आणि एक कमेंट्स नक्की बनतो. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आत्ताच या S S sports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.